शाह गायकवाड सामाजिक संस्थेने जपली सामाजिक बांधिलकी. वैद्यकीय शिबिर, विद्यार्थी गुणगौरव सोहळा व वृक्षारोपणाचा स्तुत्य उपक्रम संपन्न. कर्जत तालुक्यातील गणेगाव चिंचोली या ठिकाणी स्वर्गीय उमरशी गंगर शहा व स्वर्गीय अमृतदादा गायकवाड यांच्या माध्यमातून अखंडपणे चाललेल्या सामाजिक कार्याची जबाबदारी डॉक्टर मिलिंद गायकवाड, मीनाक्षी गायकवाड यांनी शहा गायकवाड सामाजिक संस्थेच्या वतीने सातत्याने सुरू ठेवली आहे, असं म्हटलं तर वावगं ठरू नये. त्यांनी या सामाजिक संस्थेतर्फे गणेगाव चिंचोली येथील सामाजिक कार्यकर्ते तथा उद्योजक महेश हडप यांच्या नेतृत्वाखाली मोफत वैद्यकीय शिबिर, विद्यार्थी गुणगौरव सोहळा आणि वृक्षारोपण या सामाजिक उपक्रमांचे यशस्वी आयोजन केले होते. रविवार दिनांक तेवीस जून रोजी सकाळी नऊ ते सायंकाळी चारपर्यंत या कालावधीत हा स्तुत्य सामाजिक उपक्रम गणेगाव चिंचोली या ठिकाणी संपन्न झाला. त्याप्रसंगी गणेगाव चिंचोली येथील ग्रामस्थांसह पंचक्रोशीतील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती लावून वैद्यकीय शिबिराचा लाभ घेतला. या कार्यक्रमासाठी सामाजिक कार्यकर्ते तथा उद्योजक महेश हडप, भरत देशमुख, अक्षय तिखंडे, मोहन हडप, बंटी थोरवे, सुदर्शन थोरवे, रंभाजी हडप, कैलास थोरवे, देविदास तिखंडे, नितेश तिखंडे, संजय तिखंडे, जितेंद्र दळवी, विक्रम थोरवे, पोलीस पाटील विनया महेश हडप, सदस्य हर्षदा कैलास थोरवे, सदस्य उत्तम तिखंडे यांसह गणेगाव चिंचोली येथील ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.